नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये बघा अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, भारतामध्ये बघा सर्वात प्रथम व्यापारानिमित्त खालीलपैकी कोण आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, भारतामध्ये बघा सर्वात प्रथम बघा व्यापारानिमित्त बघा पोर्तुगीज या ठिकाणी भारतामध्ये आले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पहिले महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पहिले महायुद्ध बघा सन एकोणीसशे चौदा या वर्षी पहा पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम जिंकलेला किल्ला खालीलपैकी कोणता? बघा छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम जिंकलेला किल्ला खालीलपैकी कोणता किल्ला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, तोरणा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला तो पहिला किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी बघा इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिलेला नारा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, इन्कलाब जिंदाबाद हा नारा भगतसिंग यांनी तो दिलेला नारा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्ल मार्क्स हा बघा खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत होता? बघा कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कार्ल मार्क्स हा पहा जर्मनी या देशामधला तो विचारवंत होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणती बघा या ठिकाणी सामाजिक संस्था स्थापन केली? सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी खालीलपैकी कोणती संस्था स्थापन केली होती? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, स्त्री विचारवंती सभा बघा सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी स्थापन केलेली ती संस्था आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, आपेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी जन्म हा झाला होता. प्रश्न क्रमांक आठवा पहा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? महाराष्ट्राचे बघा मार्टिन ल्युथर म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक नववा पहा, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम कोणत्या देशामध्ये झाली? बघा औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार इंग्लंड या देशामध्ये बघा सर्वात पहिल्यांदा औद्योगिक क्रांती ही झाली होती.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the great rebellion या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा the great rebellion या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा Ashok Mehta the great rebellion या पुस्तकाचे लेखक आहेत. अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे. बघा लेखन व संकलन पहा, Vikas Chindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurundkar sir या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी विवेकानंदांनी बघा रामकृष्ण मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी बा स्वामी विवेकानंदांनी बघा रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? बघा सन अठराशे सत्याऐंशी या वर्षी स्वामी विवेकानंदांनी बघा रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक बघा, मानव धर्म सभा खालीलपैकी कोणी स्थापन केलेली? मानव धर्म सभा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभा स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, न्यायमूर्ती रानडे यांनी पहा मराठी सत्तेचा उदय हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पवनार हा आश्रम वर्धा या ठिकाणी पहा पवनार आश्रम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? बघा कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वंदे मातरम हे मुखपत्र खालीलपैकी कुबा वंदे मातरम बघा या नावाचं मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मुखपत्र आहे? वंदे मातरम. बघा अरविंद घोष यांनी वंदे मातरम बघा या नावाचं मुखपत्र हे या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला? भारतामध्ये बघा इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील लॉर्ड मेकॉले यांनी भारतामध्ये पहा इंग्रजी शिक्षणाचा पाया हा घातला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि चीन यांच्यामध्ये बघा भारत आणि चीन यांच्यामध्ये बघा खालीलपैकी कोणती सीमारेषा आहे? बघा भारत आणि चीन बघा यांच्यामध्ये सीमारेषा बघा भारत आणि चीन बघा मॅकमोहन लाईन बघा यांच्यामध्ये असलेली सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा बुलढाणा हा जिल्हा बघा बुलढाणा हा जिल्हा बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो या ठिकाणी महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ढग आणि वाऱ्यांची निर्मिती खालीलपैकी कोणत्या थरामध्ये बघा ढग आणि वाऱ्यांची निर्मिती खालीलपैकी कोणत्या थरामध्ये होत असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील तपांबर या स्तरामध्ये बघा ढग आणि वाऱ्यांची निर्मिती ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सागरेश्वर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये बघा सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा सागरेश्वर बघा हे अभयारण्य बघा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा महाराष्ट्रामध्ये बघा कॉफीची मळे खालीलपैकी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा कॉफीची मळे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने आढळतात? बघा महाबळेश्वर या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये बघा कॉफीची मळे या ठिकाणी आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा मगर प्रजनन केंद्र कोण महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? बघा ताडोबा या ठिकाणी पहा मगर प्रजनन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, कराड ते चिपळूण या महामार्गावर कोणता घाट लागतो? बघा कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार कराड ते चिपळूण या महामार्गावर पहा कुंभारली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दर केसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या बघा दर केसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील दर केसा टेकड्या बघा गोंदिया या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये उद्देश पत्रिका बघा सर्वात प्रथम कोणत्या वर्षी बघा दुरुस्त करण्यात आली होती? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये उद्देश पत्रिकेमध्ये बघा सर्वात प्रथम घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा सन एकोणीसशे शहात्तर मध्ये बघा उद्देश पत्रिका सर्वात प्रथम दुरुस्त करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करा? महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात?
बघा विभागीय आयुक्त यांच्याकडे बघा या ठिकाणी बघा महापौर आपल्या पदाचा राजीनामा हे सादर करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सी एच फोर ही संज्ञा बघा सी एच फोर ही संज्ञा बघा खालीलपैकी कोणत्या वायूसाठी वापरतात? सी एच फोर बघा सी एच फोर ही बघा मिथेन या वायूसाठी प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक बघा लाव्हारसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी बघा लाव्हारसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील लाव्हारसापासून बघा बनलेल्या खडकांना बघा अग्निस खडक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या खेळासंबंधीचा? बघा ग्रँड स्लॅम हा शब्द खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा शब्द? ग्रँड स्लॅम बघा लॉन टेनिस बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा अमरनाथ बघा हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? अमरनाथ बघा हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा अमरनाथ बघा हे तीर्थक्षेत्र बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक जम्मू काश्मीर या राज्यामध्ये या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सोने बघा या ठिकाणी बघा आता मराठी व्याकरणचे काही प्रश्न आहेत, मराठी व्याकरणचे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पहिला पहा, सोने या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा सोने या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा हेम या ठिकाणी सोने या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा चारही बाजूनी बघा पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा चारही बाजूनी बघा पाण्याने वेढलेला बघा जो काही भूप्रदेश असतो त्यांना या ठिकाणी बेट या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. बघा हळूहळू बघा होत जाणारा बदल त्यांना खालीलपैकी काय बघा हळूहळू होत जाणारा बदल त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना उत्क्रांती या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा. वाक्यप्रचार बघा अंग धरणे बघा या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अंग धरणे बघा अंग धरणे म्हणजे बघा लट्ट होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा अडकिता हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द? अडकिता हा शब्द बघा अडकिता हा शब्द बघा कानडी या भाषेमधून पहा मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? बघा दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा संत रामदास महाराज यांनी दासबोध हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाच शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला ओळखाय त्याला बघा त्याला या ठिकाणी बघा शब्द आहे या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. बघा नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या शब्द या ठिकाणी सर्वनाम असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा, प्रश्न क्रमांक आठवा पहा, मी कादंबरी वाचत होतो. बघा, या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला मी कादंबरी वाचत होतो. बघा, वाचत होतो. बघा, या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली नाही म्हणजे अपूर्ण क्रिया आहे. अपूर्ण भूतकाळाचं या ठिकाणी वाक्य ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक नववा पहा, विद्यार्थी. बघा, या ठिकाणी शब्द आहे कोणत्या संधीचं या ठिकाणी बघा विद्यार्थी, विद्या प्लस अर्थी स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा मिडनाईट चिल्ड्रन या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, सलमान रश्दी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, आशियान या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या आशियान या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, जकार्ता या ठिकाणी आशियान या संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, पंचायत राज. बघा, पंचायत राज पद्धती स्वीकारणारे भारतामधलं बघा पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य? पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, राजस्थान हे राज्य बघा पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे भारतामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, महाराष्ट्रामध्ये लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारस खालीलपैकी कोणत्या समितीने बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा लोकशाहीचं विकेंद्रीकरण बघा शिफारस खालीलपैकी कोणत्या समितीने केली होती? बघा, वसंतराव नाईक या समितीने महाराष्ट्रामध्ये लोकशाही विकेंद्रीकरण यांची या ठिकाणी शिफारसही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक doctor doctor Babasaheb Ambedkar thoughts on Pakistan या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, सन सोळाशे चौसष्ट मध्ये पहा बक्सारची लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेगम हजरत महल यांनी सन अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये नेतृत्व खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नेतृत्व हे केले होते? बघा, त्यांनी बघा लखनौ या ठिकाणी त्यांनी नेतृत्व हे केले होते. प्रश्न क्रमांक राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्या राणीगंज बघा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक प कृष्णा या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कृष्णा या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.
आणि जर तो अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका बघा आपल्याकडे बघा असेच बघा अतिसंभाव्य बघा पाच हजार प्रश्नसंग्रह असेल पी डी एफ आपल्याकडे आहे. जर कोणाला पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.